हा प्रश्न विचारला क्लर्क पूर्व परीक्षा दोन हजार सतराला. प्रश्न बघा किती छान आहे. आशा एक आशाला एका परीक्षेत पास होण्यासाठी चाळीस टक्के गुणांची गरज असते. तिला दोनशे दहा गुण मिळतात. तिला पास होण्यासाठी लागणाऱ्या गुणांपेक्षा दहा गुण अधिक मिळतात, तर परीक्षेतील अधिकाधिक गुण किती आहे असं विचारलंय. खरी गणिताची मेख इथे बघा, चाळीस टक्के गुणांची गरज असते, पण पडले किती दोनशे दहा गुण, आणि तिला पास होण्यासाठी गुणांना किती दहा गुण जास्त झाले. दहा गुण जर जास्त झाले नसते तर दोनशे गुण पडले असते. आणि पास होण्यासाठी किती, आणि जर टक्केवारीत विचारलं तर चाळीस टक्के गुण, आणि जर पास होण्यासाठी दोनशे गुण लागतात. एक म्हणजेच काय तर चाळीस टक्क्याला किती रे दोनशे गुण, तर अधिकात म्हणजे शंभर टक्के करावं लागल. शंभर टक्क्याला किती गुण म्हणजे शंभर गुणिले हे दोनशे, छेदस्थानी चाळीस, शून्य शून्य गेलं, चार एक चार, चार पंचे वीस, शंभर गुणिले पाच म्हणजे आलं पाचशे. आणि मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पाचशे.